नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय भोगीची भाजी. तर इथं बघा सर्व साहित्य घेतलेले आहे. तर भोगीची भाजी बनवण्यासाठी सगळे आपण हिवाळी भाज्या इथे घेतलेल्या आहेत. तर त्यामध्ये आपण इथं बघा 3 बटाटे छोट्या आकाराचे आपण इथं साल काढून अशा प्रकारच्या फोडी केल्या आणि इथं पाण्यामध्ये काळे पडू नये म्हणून ठेवलेले आहेत. त्यानंतर बघा 2 काटेरी वांगी घेतले, ते सुद्धा त्याच पद्धतीने आपण इथं पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. त्यानंतर आपण इथं बघा एक गाजर घेतले मीडियम साईजचं, असे छोटे मोठे मोठे असे आपण हे जे पीस केलेले आहेत. त्यानंतर आपल्याला लागणार इथं मटार. तर इथं मटार घेतलाय अर्धी वाटी म्हणजे अर्धा कप. अर्धा कप इथं आपण ओले हरभरे घेतलेले आहेत. त्यानंतर इथं बघा आपण थोडीशी इथं वालपापडी शेंग घेतलेली आहे. अर्धा कप इथं शेंगदाणे भिजायला टाकलेले आहेत मी, ते घेतलेले आहेत, शेंगदाणे भिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण इथं पावटा घेतलेला आहे. तर पावटा पण आपण इथं 1 कप भर पावटा इथं गावरान पावटा सोलून घेतलेला आहे. त्यानंतर बघा त्यानंतर इथं मसाल्यामध्ये लागणार आहे आपल्याला एक वाटण बनवायचे. तर वाटणासाठी सगळ्यात आधी कोथिंबीर लागेल आपल्याला. तर कोथिंबीर आपण थोडी जास्त अशी घेतलेली आहे. त्यानंतर बघा ओलं खोबरं घेतलंय, ते जर नसेल तर तुम्ही सुकं खोबरं वापरा. तर ओलं खोबरं मी इथं थोडंसं बारीक ह्याचे काप करून घेतलेले आहेत. 7-8 लसूण पाकळ्या घेतल्यात. त्यानंतर बघा थोडंसं आलं इथं आपण कट करून घेतलेलं आहे. तर आपल्याला ह्याचं वाटण बनवून घ्यायचंय. तर त्यानंतर मसाल्यामध्ये आपण थोडी पाव चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा इथं आपण 1 ते 1.5 चमचा आहे बघा हा कांदा मसाला घेतलाय. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ लागेल आणि आपल्याला पांढरे तीळ लागणार आहेत, ते आपण इथे घेतलेले आहेत. तर तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा इथं आपल्याला थोडंसं अगदी किंचित किंचित चिंचगोळ घेतले, ह्याच्यामुळे भाजीला छान अशी टेस्ट येणार आहे. त्यानंतर फोडणीसाठी तेल आणि आपल्याला पाणी लागणार आहे. तर साहित्य सर्व सांगून झालेले आहे. आपण कुकर तापायला ठेवलाय. कुकरमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचंय. तर साधारण आपण अर्धी पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की ह्यामध्ये आपण बटाटा घालून घेऊया. त्यानंतर वांग घालून घेतलं आपण लगेचच. त्यानंतर इथं मटार आपण सोललेले ते टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर हिरवा हरभरा आपण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर पावटा टाकून घेतलेला आहे. आता ह्या भाज्या आपल्याला सर्व थोडंसं मीठ टाकून परतून घ्यायच्यात. त्यानंतर आपण शेंगदाणे घालून घेतले. तर शेंगदाणे घालून सर्व भाजी मिक्स केली. आता थोडंसं मीठ टाकूया. मीठ टाकल्यामुळे भाज्यांना चव छान येते आणि भाज्या व्यवस्थित तेलावर आपण एकसारख्या 1 2 3 मिनिटं परतून घेऊया. तर 2 मिनिटं झालीत बघा. थोडंसं झाकण ठेवूया. झाकण ठेवलं 1-2 मिनिटं की लगेच काढून घ्यायचं.
आता भाज्या पुन्हा वर खाली करून घेऊया आणि त्यानंतर आपण इथं गाजर आणि घेवड्याची शेंग घालून घेतोय. तर गाजर घेवड्याची शेंग घातल्यानंतर पुन्हा भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर भाजी बघा तेलावर चांगली परतून घेतली. तर पुन्हा 1-2 मिनिटं आपण ह्याला झाकण ठेवूया आणि चांगली वाफ आले की लगेच झाकण काढून घ्यायचं आणि पुन्हा एकदा भाजी आपल्याला वर खाली करून घ्यायची. आता भाजी बघा चांगली परतलेली आहे, तेलावर फ्राय झाल्या. त्याच्यानंतर आता अर्धा पेला आपण इथं पाणी घालून घेतलेलं आहे. अर्धा पेला पाणी घालून आपल्याला फक्त एक शिट्टी करून घ्यायची. एक शिट्टीच्या वर दुसरी शिट्टी करायची नाही, तर एक शिट्टी करून घ्यायची. तोपर्यंत बघा शिट्टी होती तोपर्यंत आपण इकडे लगेचच तीळ भाजायला घेऊया. तर झटपट असे आपले तीळ 1-2 मिनिटं चांगले खमंग भाजून घ्यायचे. तडतड वाजायला लागले की समजायचं तीळ भाजलेत. गॅस बंद करून टाकून एका ताटात तीळ काढून घेऊया. तर तीळ थंड होण्यासाठी बाजूला ठेवलेत. तर बघा तीळ आता चांगले थंड झालेत, लगेच मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आणि तीळ आपल्याला चांगले वाटून घ्यायचे. तर अशा पद्धतीने तीळ पण आपले वाटून झालेले आहेत. तर एका भांड्यामध्ये आपण वाटलेले तीळ काढून घेऊया. आता तीळ बघा एका भांड्यात काढून घेतले, त्याच भांड्यामध्ये आपल्याला वाटण वाटून घ्यायचे. तर सर्वात आधी आपण कोथिंबीर घालून घेऊया. त्यानंतर आल्याचे तुकडे, लसूण पाकळ्या आणि आपण ओलं खोबरं घेतले ते इथे घालून घेणार आहे. आता हे वाटण आपल्याला पाणी न टाकता वाटून घ्यायचे. तर पाणी न टाकता छान बारीक असं हे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता. त्यानंतर बघा आता कुकरचा प्रेशर लगेचच घालून टाकायचा, कारण की ह्या भाज्यांचा गाळ होऊ शकतो. तर एक शिट्टी करायची नॉर्मल आणि लगेच झाकण काढून घ्यायचं. तर इथं बघा भाज्या आपल्या चांगल्या छान शिजलेल्या आहेत. तर लगेच कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये बघा पळीभर चांगलं तेल टाकलेलं आहे. तेल थोडं जास्त वापरलंय आपण. त्यामध्ये लगेच तेल तापलं की जिरं टाकून घेऊया थोडंसं, पाव चमचा. जिरं तडतडलं की ह्यामध्ये आपल्याला लगेचच हिरवं वाटण टाकून घ्यायचे. तर 2 ते 3 चमचे हिरवं वाटण मी इथं वापरते. वाटण चांगलं आपल्याला तेलावर परतून घ्यायचं. तर एखाद मिनिट वाटण चांगलं परतलं की ह्याच्यामध्ये आपल्याला लगेच मसाले ऍड करायचे. तर इथं बघा आता हळद टाकून घेतली, लाल मिरची पावडर टाकून घेतली, कांदा मसाला टाकून घेतलाय आपण, त्यानंतर गरम मसाला टाकलाय आणि धना पावडर टाकली. तर मसाले आपण एक एक चमचा घेतलेले ते टाकून घेतलेत. आता मसाला चांगला आपल्याला हिरव्या वाटणात परतून घ्यायचा आहे. आणि इथं बघा अगदी किंचित असं मी गूळ आणि अगदी किंचित अशी मी चिंच घेतली. तर ह्याच्यामुळे भाजीची चव छान वाढती. अगदी नाही टाकलं तरी तुम्ही टाकू चालू शकतो, पण एकदा तुम्ही टाकून बघा भाजी खूप सुंदर लागते. त्यानंतर बघा आता वाटण चांगलं आपलं परतलेलं आहे. तर लगेचच कुकरला लावलेल्या भाज्या आपण इथं घालून घेऊया.
तर झटपट अशी भाजी होती बघा ही, जास्त फार वेळ लागत नाही आणि जे आपण भाज्या टाकल्यात त्या पण इथं व्यवस्थित शिजल्या जातात. तर बघा आता मसाल्यामध्ये आपण इथं शिजलेल्या भाज्या टाकून घेतल्या आणि वरून थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. तर भाजी तुम्हाला जशी घट्ट पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही इथं पाणी ऍड करू शकता. तर इथं मी 1-1.5 ग्लास पाणी टाकणार आहे. आता पाणी टाकून ह्याच्यात थोडंसं चवीनुसार आपण मीठ टाकूया. पहिल्यांदा पण आपण थोडंसं मीठ इथं टाकलेलं आहे. आता थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे, भाजी वर खाली करून घेतली आणि त्यानंतर आपण भाजून घेतलेले तीळ आहेत ते इथं आपण इथं त्याची पावडर केली ती टाकून घेणार आहे. तर बघा इथं भाजलेले तीळ पण आपले टाकून झालेत. भाजी एकसारखी करून घेऊया. आता भाजीला बघा लगेचच उकळी आलेली आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तर कोथिंबीर घालून झाकण टाकून आपल्याला ही भाजी एक 5 मिनिटं चांगली पुन्हा एकदा उकळून घ्यायची. तर बघा इथं एक 5 मिनिटानंतर आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून टाकूया आणि झाकण टाकून लगेच भाकरी टाकून घेऊया. तर भाजी तयार झाली तर लगेचच आपण 2 भाकरीचं पीठ मळूया. अगदी छोट्या छोट्या 2 भाकरी मी इथे टाकून घेणार आहे. तर पीठ चाळून घेते आपण बाजरीचं. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण ह्या छोट्या छोट्या 2 भाकरी करून घेऊया. तर पीठ चांगलं आपल्याला असं घसा घसा मळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ही भाकरी टाकायला घ्यायची. तर 2 उंडे एकसारखे करून घेऊया. वर खाली पीठ टाकून आपण छान अशी भाकरी टाकून घेऊया. तर भाकरी थोडीशी थापून झाली की ह्याच्यावर आपल्याला तीळ टाकून घ्यायचे. तवा आपला लगेचच तापलेला आहे. तवा तापलेला आहे, चांगला मोठा गॅस ठेवलेला आहे. भाकरी टाकून घेऊया आपण. आता भाकरीला थोडंसं पाणी फिरून घेऊया. तर 1 मिनिटानंतर भाकरी आपल्याला इथं पलटी करायची आणि इथं बघू शकता तुम्ही छान अशी तीळ लावून भाकरी आपण तयार केलेली आहे. तर पहिली भाकरी आपली जवळजवळ आता तयार झालेली आहे.
तर भाकरी दोन्ही साईडनी व्यवस्थित अशी आपण भाजून घेऊया. तर भाकरी आपली छान भाजत आलेली आहे आता. तर इथं बघू शकता छान अशी आपली भाकरी तयार झालेली. तर दोन्ही भाकरी मी करून घेतलेल्या आहेत. गॅस बंद करून टाकलाय आणि आपण ही जी भाजी तयार झाली ती पण खाली उतरून घेतलेली आहे. आणि मस्त अशी झटपट आपण ही भोगीची भाजी सोबत तीळ लावून बाजरीची भाकरी तयार केली. तर लगेच आपण आता ताट करायला घेतोय. तर सर्वप्रथम आपण भाकरी ठेवूया. सोबत बघा गाजर, कांद्याची पातीचा कांदा आणि त्यानंतर आपण छान झटपट बनवलेली भोगीची भाजी. तर अगदी 10 ते 15 मिनिटात आपण ही भाजी बनवलेली आहे. तर झटपट अशी कुकरला भाजी बघा ही तयार होती आणि तेवढी चविष्ट पण होती. वरून थोडेसे तीळ टाकूया. तर इथं बघू शकता तुम्ही अगदी कुकरच्या एका शिट्टीत आपण छान अशी ही भोगीची भाजी तयार केली. झटपट 2 भाकरी केल्यात आपण, सोबत आपण पातीचा कांदा गाजर ठेवलेले आहे. छान असं आपण आजचं भोगीचं हे ताट तयार केलेलं आहे. आणि जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.